आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. जय हनुमान तालीमचे महिला व पुरुष कुस्ती केंद्र जोंधळखिंडीच्या खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले, सामाजिक कार्यकर्ते युवा नेते रणजित भाऊ चव्हाण SANGLI एका छोट्याशा गावात मुलामुलींसाठी अतिशय उत्तम शिस्तबद्ध संस्कार, देशभक्ती आणि बलदंड शरीर याचा चांगल्या प्रकारे येथे कुस्ती जुडोचे प्रशिक्षण दिले जाईल. खेळाडू विभागीय जुडो स्पर्धेसाठी निवड झालेल्या सत्कारप्रसंगी बोलताना रणजित भाऊ म्हणाले की तुम्ही खेळाडू नशीबवान आहात. आजकाल असे गुरु वस्ताद म्हणून मिळाले आहेत. प्रतिवर्षी या तालमीतील मुले मुली विभाग राज्य गाजवत असतात आणि सर्व प्रशिक्षण मोफत दिलं जातं. आजकाल अकॅडमीची फॅशन आली आणि पैसे देऊनही तिथं सर्व शिकावे लागतात, पण तुम्हाला या तालमीत सर्व मोफत दिलं जातंय. याचाच फायदा घेत गरीब खेळाडूंनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर यश प्राप्त करावं. प्रास्ताविक स्वागत करताना तालमीचे प्रशिक्षक म्हणून म्हणाले की अत्यंत खडतर प्रवास करत आमच्या तालमीची वाटचाल चालू आहे. शून्यातून उभारायचं म्हटलं की संघर्ष हा करावाच लागेल. अनेकांच्या सहकार्यातून तालमीची वास्तू उभारत आहे. अनेक खेळाडू या तालमीत घडले आहेत. विशेष करून तालमीतील महिलांनी देशभर नाव केले, अजूनही करत आहेत. पण समाजातील काही लोक मुलींना तालमीत येण्यास नकार देऊ लागल्यात. मुलींना लढण्यासाठी आजच्या काळाची गरज आहे, पण पालकच मुलांना भीती दाखवून तालमीत जाऊ नको म्हणून सांगतो. त्यामुळे अनेक मुलं मुली व्यसनाच्या आहारी जाऊ लागली आहेत. पालकांनी याचा जरूर विचार करावा. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे रणजित भाऊ यांचे स्वागत तालमीचे ज्येष्ठ देणगीदार रवींद्र शिंदे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, बुके देऊन स्वागत करण्यात आलं. शालेय जिल्हास्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून विभागीय स्पर्धेसाठी निवड झालेली खेळाडू पुढीलप्रमाणे: 14 वर्षाखालील मुली शिवानी चेतन घ्यार 40 किलो प्रथम क्रमांक, 19 वर्षाखालील मुले वेदांत शिंदे 45 किलो प्रथम क्रमांक, 66 किलो वजन गटात यश देशमुख प्रथम क्रमांक. या तिघांचीही विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. आरोही घाडगे, अक्षरा पाटोळे, रिदम चव्हाण, आर्यन पवार, आयुष इंगळे द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळालेली. या कार्यक्रमास तालमीतील सर्व मल्ल उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार सुचित कुमार शिंदे यांनी मानले. Bureau report, 7 star news.